66, 67, 68, 7071, 72, 73, 74, डबल 75, 75, 75.5, 76, 76.5, 77, 77 रुपये, 77, साडे एकच पोत आहे बरं का, 77.5.
6900. दिल्ली मुंबई दिल्ली जाएगा.
एक वाटप आहे. 8000 रुपये, 8000, 8100, 8200, 8200, 8200, 8300, 8400, ए 8400, 8400.
हम लोग भी आएंगे फिर आपको लेता ना.
एक मारली एक भालेराव. छानच करू.
तुमचं आहे का उद्या?
2000 रुपये, 2000, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28.
क्या वो आपने लिया क्या? सेट नहीं. विजय माला कोण आहे? हो, 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. फौजा का हो काका? 1000 रुपये क्विंटल गाजर. 1250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गाजर 1250 रुपये क्विंटल गाजर. हां, Hello Market नाशिक. काका नमस्कार. किती अद्रक आणली होती आज? आम्हाला सांगा ना, कुठून कुठपर्यंत भाव झाले? चांगली अद्रक.
27, 28, 29.
तीन वकला तीन भावाचे. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
मोहाडी.
मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. धन्यवाद. काय भाव गेली हो?
2000 सोडला का तुझा?
कोणती व्हेरायटी? तलवार 5000 ना? बघू लेबल घ्या. 5000 रुपये क्विंटल तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 7100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 7100 रुपये क्विंटल. 8000 रुपये क्विंटल.
ते अहो ते डोक्यात नाही ना.
लेबल घ्या. 8000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. व्हेरायटी
दिव्याने.
बघू लेबल. 10,000. हो, चांगलं एकदम भारी. कुठले? बंदरपाडा म्हणजे कुठं आले?
हा, बंदरपाडा.
कुठं आलं बंदरपाडा?
अर्जुन सागर जवळ.
धन्यवाद. कोणती दिव्यानी व्हेरायटी ना?
हा, दिव्याने.
चांगलं. 3800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 3800 रुपये शेकडा.
3800 रुपये शेकडा, 3800. 4800 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो.
300 मोजले का आपले?
4800 रुपये शेकडा. 6005 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 6005 रुपये शेकडा मेथी, 6005 रुपये शेकडा. 3800 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 3800 रुपये शेकडा.
ए चार दाळे भर, चार दाळे.
हा जाय.
एक मिनिट, एक मिनिट. थिएटर ठेव, थिएटर थिएटर इकडे ना, थांबा थांबा, एक मिनिट, एक एक मारा, एक
काय भाव गेली होई? 38, 3800 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता.
हा बरोबर बरोबर, थांबा. नाही नाही, एक एक बरोबर.
काय माहित, ते ते निळं शर्ट घालेल. 1600 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. बापा, 1600 रुपये शेकडा कोथिंबीर. 1600 रुपये शेकडा. पिवळी पडली का हो?
हम्म.
हे काय पाना पाना
चवनली गेली.
त्याच्यामुळं 2000 रुपये शेकडा अशा प्रकारची.
हा. काढा. एखादा अर्धा राहतच ते का शेतकरी म्हटल्यानंतर राहणारच आहे ना. शेतकरी म्हणजे आपणच काळे डाग पडले आपले चेहरे होतं माहिती का?
आणि ऊन ऊन तेवढं आहे. 2000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 3500 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3500 रुपये शेकडा. 3500 रुपये शेकडा. 3500. 3565 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3565 रुपये शेकडा कोथिंबीर, 3565 रुपये शेकडा. 3600 गेला ना हो? 3600 रुपये शेकडा, 3600 अशा प्रकारचा कांदा पाहू शकतो मित्रांनो. 3600 रुपये शेकडा, 3600 रुपये शेकडा.
20 सांगितला.
3600 रुपये शेकडा. 4200 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकतो मित्रांनो. 4200 रुपये शेकडा.
फोटो काढायचे काय कोणाला पाठवायचे का?
46. तुम्हाला आज मी नाही घेतली.
तुम्हीच घेतली का?
4755 रुपये घ्या.
किती कांदा आहे सगळा?
हा, 450.
4755 रुपये शेकडा. 4755.